नुकताच फेसबुकवर बुंदीच्या लाडूच्या रेसिपीजचा व्हिडिओ पाहिला. लाडू इतके सुंदर दिसत होते, झालेही असणार छानच. पण मग माझ्या मनात विचार आला की बुंदीचे लाडू असे आपल्याला किती लागतात? स्वतः खाणार असलो तरी एक किंवा दोन, कुणाकडे घेऊन जाणार असू तर अर्धा किलो, म्हणजे तेवढ्यासाठी हा व्याप करायची काही गरज नाही. आणि सणासमारंभाला, घरातल्या काही कार्यासाठी तर आपल्याला अनेक किलो लागतात, म्हणजे तेव्हा आपण बाहेरूनच ऑर्डर देतो. मग त्या रेसिपीच्या खाली कमेंट्समध्ये बायकांनी एवढे प्रश्न विचारले होते, कसं करावं, असं करावं, हा झारा चालेल का, असा पाक झाला तर हे करू का, ते करू का. मला प्रश्न पडला, रे हे हे सगळे व्याप कशाला करताय तुम्ही आणि का वाढवताय स्वतःचा स्ट्रेस? कधीतरी एक दोन लाडू खाण्यासाठी, म्हणजे अख्ख्या घराने जरी खायचे ठरवले तरी दहा बारा लाडूसाठी, कुणाला अर्धा किलो देण्यासाठी एवढा व्याप करायचा? मला तर असं वाटतं क्षमतेबाहेरची पाककला करून स्वतःला स्ट्रेस करूनच घेऊ नये. मग तो पाक जमला तर बरं, ते व्यवस्थित वळले गेले तर बरं, नाहीतर परत आपल्या घरचे आपल्याला बोलायला तयारच की बाहेरच्यासारखे झाले नाहीत. कुणी सांगितलंय तुम्हाला हा व्याप करायला? रेसिपी शिकवली ना त्यांनी, बघा आणि सोडून द्या. जेव्हा बुंदीचा लाडू खावासा वाटेल तेव्हा तुमच्या आजूबाजूच्या चांगल्या दर्जाच्या मिठाईच्या दुकानातून आणा, एक दोन खा आणि मस्त एन्जॉय करा तुमचा दिवस. स्वतःचा स्ट्रेस वाढेल अशा रेसिपीज करायच्या फंदात पडू नका. खूप वेळा हा अनुभव घेतल्यानंतर आता मी या मतापर्यंत येऊन पोचली आहे. बघा तुम्ही माझ्या अनुभवाचा काही फायदा घेता आला तर.